या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
सैनिकाच्या सन्मानार्थ उत्कट देशभक्तीचा झाला गजर. जिल्हास्तरीय तिरंगा यात्रा एकवटलेल्या राष्ट्रप्रेमी सोलापूरकरांची मोठी गर्दी. सोलापूर पहलगाम येथे भारतीयांवर झालेल्या हल्ल्याचा सूड घेण्यासाठी भारतीय सैनिकांनी दाखवलेल्या पराक्रमाबद्दल सैनिकांच्या सन्मानार्थ शुक्रवारी काढण्यात आलेल्या जिल्हास्तरीय तिरंगा यात्रेत उत्कट देशभक्तीचा गजर झाला. राष्ट्रप्रेमी सोलापूरकरांच्या वतीने ही यात्रा काढण्यात आली. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते हिंदू संघटक स्वातंत्र्यवीर वी दा सावरकर यांच्या मूर्तीस पुष्पचक्र वाहून मार्कंडे उद्यान येथून तिरंगा यात्रेस प्रारंभ झाला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, भाजपा सोलापूर पूर्वचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, सोलापूर पश्चिमचे जिल्हाध्यक्ष चेतन सिंग केदार, भाजपाच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी आमदार नरसिंग मेंगजी यांची प्रमुख उपस्थिती होती. सैनिकों के सम्मान में हर भारतीय मैदान में भारत माता की जय, वंदे मातरम, छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय अशा घोषणा या प्रसंगी देण्यात येत होत्या. तसेच सैन्य दलाचा गौरव करणारे संदेश लिहिलेले फलक घेऊन, तिरंगा ध्वज घेऊन हजारो नागरिक या तिरंगा यात्रेत सहभागी झाले. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, भारताच्या सैन्य दलाने पाकिस्तानात घुसून पाकिस्तानला धडा शिकवला. अत्यंत अतुलनीय शौर्य भारतीय सैनिकांनी गाजवले. त्यामुळे भारताकडे वाकड्या नजरेने पाहण्याची किंमत आता कोणातही राहिली नाही हे सिद्ध झाले आहे. हा पूर्वीचा भारत राहिला नसून मजबूत भारत आहे, हा संदेश जगभर गेला. सैन्य दलाचे मनोबल वाढवण्यासाठी या तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले, असेही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी म्हणाले. याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, भारतीय सैनिकांच्या पराक्रमापुढे पाकिस्तानने गुडघे टेकले. निष्पाप भारतीयांची हत्या करणाऱ्या अतिरेक्यांचा सूड सैनिकांनी घेतला. त्यामुळे संपूर्ण देशभरात समाधानाचे वातावरण आहे. भारताच्या तिन्ही सैन्यदलाच्या कारवाईला पाठिंबा देण्यासाठी राष्ट्रप्रेमी सोलापूरकरांनी उत्स्फूर्तपणे तिरंगा यात्रेत सहभाग घेतला. मार्कंडे उद्यानापासून सुरुवात झालेली ही तिरंगा यात्रा अशोक चौक, बाजारपेठ, साईबाबा चौक, सत्तर फूट रस्ता मार्गे माधवनगर येथे पद्ममारुती देवस्थानासमोर विसर्जित झाली. या तिरंगा यात्रेत पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, माजी आमदार राजेंद्र राऊत, माजी आमदार नरसिंग मेंगजी, माजी महापौर श्री कांचना यन्नम, शहर जिल्हाध्यक्ष रोहिणी तडवळकर, सोलापूर पूर्वचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, सोलापूर पश्चिमचे जिल्हाध्यक्ष केदार सावंत, माजी शहर अध्यक्ष विक्रम देशमुख, माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, अविनाश महागावकर, प्रदेश महिला सचिवा रंजिता चाकोते, सरचिटणीस पांडुरंग दिड्डी, माजी नगरसेवक किसन जाधव, जगदीश पाटील, चन्नवीर चिट्टे, माजी नगरसेवक विनायक कोंड्याल, कुमुद अंकारम, राधिका पोसा, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, विठ्ठल कोटा, अनिल पल्ली, मेघनाथ येमूल, माजी सभागृह नेता व उपाध्यक्ष श्रीनिवास कर्ली, श्रीनिवास पुरुड, आनंद बिर्रू, रवी कय्यावाले, राजकुमार हंचाटे, रामदास मगर, डॉक्टर राजेश अनगिरे, काशीनाथ झाडबुके, शहर उपाध्यक्ष भूपती कमटम, जय साळुंखे, श्रीनिवास दायमा, चिटणीस सुनील गौडगाव, बजरंग कुलकर्णी, मंडल अध्यक्ष अंजाक्षय अंजिखाने, नागेश सरगम, नागेश खरात, रवी कुळेकर, गणेश साळुंके, सत्यनारायण गुर्रम, राजमहेंद्र कमटम, ज्ञानेश्वर म्याकल, शशी थोरात, मोनिका कोठे, श्रीनिवास चिलका, राधिका चिलका, धनश्री कोंड्याल, वैशाली गोली, अंबादास करगुळे, नागनाथ कासलोलकर, देवेंद्र भंडारे, जेम्स जंगम, व्यंकटेश कोंडी, सुनील पाताळे, अविनाश बेंजरपे, शिवकुमार कामाठी, शिवस्मारकचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर, अशोक संकलेचा, पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप, नाट्य परिषदेचे प्रशांत बडवे, विठ्ठल बडगंचे, अशोक कटके, मल्लीनाथ याळगी, यशवंत पाथरूट, महेश बनसोडे, लेबर फेडरेशनचे शंकर चौगुले, अखिल भारतीय कृषी गोसेवा संघाचे सुधीर बहिरवाडे, सकल हिंदू समाजाचे शिवराज गायकवाड, हिंदू राष्ट्र सेनेचे रवी गोणे, संभाजी आरमारचे श्रीकांत डांगे, शिवराम प्रतिष्ठानचे बापू वाडेकर, मारवाडी समाजाचे गोपाळ सोमाणी, सिंधी समाजाचे मोहन सचदेव, अल्पसंख्याक सेलचे झाकीर सगरी, झाकीर हुसेन डोका, जैन प्रकाशचे ॲडव्होकेट संगवे, जोशी समाजाचे युवराज सरवदे, सोलापूर विकास मंचचे केतन शहा, मोची समाज अध्यक्ष देवेंद्र भंडारे, भुसार अडत व्यापारी संघाचे सुरेश चिकळली, उद्योग आघाडीचे अंबादास बिंगी, श्री मार्कंडे सोलापूर रुग्णालयाचे संचालक सुधाकर गुंडेली, अखिल भारतीय पद्मशाली पुरोहित संघम वेणुगोपाल जिल्हा पंतुलू, सोलापूर जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे दिलीप पतंगे, नगर अनुसूचित जाती मोर्चाचे मारेप्पा कंपल्ली, शिक्षक आघाडीचे दत्ता पाटील, रमेश यन्नम, शेखर फंड, सावित्रा पल्लाटी, सिद्धेश्वर कमटम, अभिषेक चिंता, अंबादास सकिनाल, रवी भवानी, विश्वनाथ पॅटी, राजशेखर येमूल, बाबूराव क्षीरसागर, किरण भंडारे, मनोज कलशेट्टी, सुनील दाते, महेश अलकुंटे आदी सहभागी झाले होते.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.